सादर करत आहे कविता एक खून माफ करा. आदरणीय साहेबा, आम्हाला एक खून माफ करा. आदरणीय साहिबा, आम्हाला एक खून माफ करा. या देशाला लागलाय दुराचारी शाप खरा. या देशाला लागलाय दुराचारी शाप खरा. वाहतोय महिलेंवर रोजच्या लैंगिक शोषणाचा वारा. वाहतोय महिलेंवर रोजच्या लैंगिक शोषणाचा वारा. म्हणूनच म्हणते आम्हाला एक खून माफ करा. म्हणूनच म्हणते आम्हाला एक खून माफ करा. दिल्लीत 12 वर्षीयच्या चिमुकलीच्या अत्याचाराने माणुसकीच्या नावाला तडा दिला. दिल्लीत 12 वर्षीय चिमुकलीच्या अत्याचाराने माणुसकीच्या नावाला तडा दिला. निर्भयासारख्या कित्येक लेकींवर हैवानाने शोषणाचा मारा केला. निर्भयासारख्या कित्येक लेकींवर हैवानाने शोषणाचा मारा केला. म्हणूनच आम्हाला एक खून माफ करा. म्हणूनच आम्हाला एक खून माफ करा. तारामती अहिल्याबाईंसारख्या महिलांनी अन्यायाविरुद्ध त्या काळी तलवार उपसली. तारामती अहिल्याबाईंसारख्या महिलांनी अन्यायाविरुद्ध त्या काळी तलवार उपसली. मग मग का आजचीच नारी पिळवणुकीच्या आणि अत्याचाराच्या जाळ्यात फसली? मग का आजचीच नारी पिळवणुकीच्या आणि अत्याचाराच्या जाळ्यात फसली? नराधमाने अब्रूवर वार केला. नराधमाने अब्रूवर वार केला तरी कलियुगात सारे त्याला माफ आहे. कोपर्डी असू की दिल्ली, अजूनही लेकीचा गळा घोटला जात आहे. कोपर्डी असू की दिल्ली, अजूनही लेकीचा गळा घोटला जात आहे. माझा देश बुद्ध आणि गांधीजीच्या प्रेरणेने अहिंसा शांतीचे प्रतीक आहे. माझा देश बुद्ध आणि गांधीजींच्या प्रेरणेने अहिंसा आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्याकांड आणि लैंगिक शोषणासारखे तरी अघटित घडत आहे. हत्याकांड आणि लैंगिक शोषणासारखे तरी अघटित रोज घडत आहे. सतत कुठली तरी लेक राक्षसाच्या वासनेला बळी होत आहे. सतत कुठली तरी लेक राक्षसाच्या वासनेला बळी होत आहे. अनेक सामूहिक बलात्कार होऊन गेले. अनेक सामूहिक बलात्कार होऊन गेले आणि आजही होत आहे. आणि आजही होत आहे. महिलांचे अपहरण, बेपत्ता होण्याचे प्रकार, घरगुती हिंसाचार. महिलांचे अपहरण, बेपत्ता होण्याचे प्रकार, घरगुती हिंसाचार रोजचा दिनक्रम बनला आहे. म्हणूनच आम्हाला एक खून माफ करा. म्हणूनच आम्हाला एक खून माफ करा, असा विनंती अर्ज आज केला आहे. असा विनंती अर्ज आज केला आहे.
आम्हाला खून करायचा आहे अत्याचारी मानसिकतेचा. आम्हाला खून करायचा आहे अत्याचारी मानसिकतेचा, बलात्कारी प्रवृत्तीचा, निष्क्रिय असलेल्या या सुव्यवस्थेचा. आज माय बहिणींवर हात घालणाऱ्या नराधमाला उभा चिरायचा आहे. आज माय बहिणींवर हात घालणाऱ्या नराधमाला उभा चिरायचा आहे. करा विचार अंधकाराने जडलेल्या सामाजिक वृत्तीचा जरा. करा विचार अंधकाराने जडलेल्या सामाजिक वृत्तीचा जरा. अन आदरणीय साहेबा, अन आदरणीय साहेबा, आम्हाला एक खून माफ करा, आम्हाला एक खून माफ करा.